आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाअंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे अभियान राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी मेघना कावली मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली किनवटचे गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव यांच्या हस्ते जवरला गावाच्या सरपंच निर्मलाताई गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली आणि तंटामुक्ती समिती अध्यक्ष माजी सभापती माधवराव मरसकोल्हे, विस्तार अधिकारी वसंत वाघमारे, उपअभियंता बांधकाम श्री पाटील, उपअभियंता ग्रामीण पाठपुरावा श्री बघेल, तसेच पांडुरंग मामिडवार आकांक्षित तालुका समन्वयक अभिजित गरड, RGSA तालुका समन्वयक, कनिष्ठ अभियंता बांधकाम पाणीपुरवठा ग्रामपंचायत अधिकारी विष्णू पांचाळ, उपसरपंच श्री संतोष धर्माजी चांदेकर, RGSA operator Bunty Rathod आणि समस्त गावकरी मौजे जवरला यांच्या उपस्थितीमध्ये सदर अभियानाचं उद्घाटन आणि शुभारंभ करण्यात आला. यावेळी गावामधील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
कार्यक्रम आहे तो हा कार्यक्रम शाश्वत विकासाची दूरदृष्टीने लोक चळवळ माननीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान असा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आज 17 सप्टेंबर 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील किनगाव या ठिकाणावरून शुभारंभ करत आहेत. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण राज्यातील 288 विधानसभा सदस्य हे त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये करत आहेत. त्याचबरोबर किनवट माहूर या कार्यक्षेत्रामध्ये जव्हारला तालुका किनवट येथून आपल्या विधानसभेचे सदस्य आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या गावामधून या कार्यक्रमाचा शुभारंभ होतो आहे. परंतु काही अपरिहार्य कारणास्तव माननीय आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित होऊ शकले नाहीत. त्यांच्या पूर्वपरवानगीनं आजचा हा माननीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ आपण या ठिकाणी जव्हारला गावामधून सुरू करतो आहे. या कार्यक्रमासाठी या गावच्या प्रथम नागरिक आदरणीय नमिताताई गेडाम, त्याचबरोबर आदरणीय मरसकोल्हे साहेब, आदरणीय पुरुषोत्तम वैष्णव साहेब, आदरणीय पाटील साहेब, बघेले साहेब व सर्व अधिकारी कर्मचारी, गावाचे सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाची रूपरेषा सांगत असताना याच्यामध्ये 7 ते 8 मुद्द्यावरती हा कार्यक्रम अवलंबून आहे. याच्यामध्ये सुशासन युक्त पंचायत ही कशी असली पाहिजे, त्याचबरोबर सशक्त पंचायत, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, त्याचबरोबर योजनांच्या अभिसरण, उपजीविका विकास व सामाजिक न्याय आणि संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग व श्रमदान या 7 विषयावरती हे अभियान अवलंबून आहे. आणि हे अभियान करत असताना याच्यामध्ये 100 गुणांचा पुरस्कार पण आहेत. आपल्या जवळपास आपल्या राज्यामध्ये तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर वेगवेगळ्या प्रकारची 249 कोटी रुपये 20 लक्ष अशी ही बक्षिसांची पण या ठिकाणी अभियानामध्ये आपल्याला पुरस्कार मिळणार आहेत. आणि याच्यासाठी सर्व गावकरी यांनी लोकसहभाग आणि लोक चळवळीमधून आपण श्रमदान करून हे अभियान सुरुवात करायचं आहे. या ठिकाणी माननीय आमदार महोदयांच्या पूर्वपरवानगीनं तालुक्यामधला शुभारंभ जव्हारला या गावामध्ये झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि आजपासून 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत या अभियानामध्ये आपल्याला सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. त्याचबरोबर 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या ठिकाणी मी आपल्याला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.